नमस्कार महिला भगिनींनो, Marathi Gk या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये पहा आपण महिला व बालविकास विभाग भरती दोन हजार चोवीससाठी पर्यवेक्षिका या पदासाठी आज आपण तांत्रिक प्रश्न घेणार आहोत. हे प्रश्न पहा तुम्हाला परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूपच महत्त्वपूर्ण ठरणारे आहेत. तरी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच बघावयास मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा प्रश्न क्रमांक पहिला, I C D S प्रकल्पाअंतर्गत पुरवली जाणारी खालीलपैकी कोणती सेवा ही आरोग्य मंत्रालयातर्फे राबवली जात नाही? महिला भगिनींनो, प्रश्नाचं उत्तर जर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, पोषण व आरोग्य शिक्षण. तर पहा पोषण व आरोग्य शिक्षण ही जी सेवा आहे तर ही सेवा आरोग्य मंत्रालयातर्फे राबवली जात नाही. तर पोषण व आरोग्य शिक्षण ही जी सेवा आहे तर ही सेवा महिला व बालविकास मंत्रालयातर्फे राबवली जाते. तर पहा लसीकरण, आरोग्य तपासणी आणि संदर्भ सेवा ही जी आहे तर ही सेवा आरोग्य मंत्रालयातर्फे राबवली जाते. पुढचा प्रश्न आहे, एक जून दोन हजार अकरापासून कोणत्या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन, जननी शिशु सुरक्षा कार्यक्रमाची सुरुवात ही एक जून दोन हजार अकरापासून करण्यात आलेली आहे. पुढील प्रश्न, देऊळगाव रेहकुरी अभयारण्य हे कोणत्या प्राण्यासाठी राखीव आहे? तर ऑप्शन क्रमांक एक, काळवीट. तर काळवीट या प्राण्यासाठी देऊळगाव रेहकुरी अभयारण्य हे राखीव आहे. तर पहा रेहकुरी हे जे गाव आहे तर हे गाव कर्जत तालुक्यातील अहिल्यानगर, कोणतं तर अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये रेहकुरी हे गाव आहे. तर पहा तुमच्यासाठी एक महत्त्वपूर्ण पुस्तक आणलेलं आहे, टी सी एस पॅटर्ननुसार अंगणवाडी मुख्यसेविका पर्यवेक्षिका तांत्रिक डायरी. तर या पुस्तकामध्ये पहा तुम्हाला एकात्मिक बाल विकास सेवा योजना व कायदे, पोषण अभियान, संगणक यावर महत्त्वपूर्ण प्रश्न असतील. तर या पुस्तकामध्ये पहा तुम्हाला आत्तापर्यंत झालेले सर्व प्रश्नपत्रिकामधील पी वाय क्यू प्रश्नाचा समावेश करण्यात आलेला आहे. याचं वैशिष्ट्य पहा, हे पुस्तक फास्ट रिव्हिजनसाठी पहा टी सी एस पॅटर्नचे पी वाय क्यू प्लस संभाव्य वन लाईनर व ऑब्जेक्टिव्ह प्रश्न या पुस्तकामध्ये आहेत. हे पुस्तक पहा पैकीच्या पैकी गुण मिळवण्यासाठी दर्जेदार पुस्तक आहे. तर या पुस्तकातून पहा तुम्हाला संपूर्ण तांत्रिक ऐंशी गुणाची जबरदस्त तयारी होणार आहे. तर याचे लेखन व संकलन पहा विकास सिंदाळकर सर, पवन देशपांडे सर आणि सचिन कुरुंद कुरुंदकर या सरांनी केलेलं आहे. तर हे विजयपथ पब्लिकेशन पुणे या ठिकाणाहून प्रसिद्ध झालेलं आहे. तर तुम्हाला जर हे पुस्तक घ्यायचं असेल तर तुम्ही आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या पुस्तकाची लिंक देईल, तिथे जाऊन तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. प्रश्न क्रमांक चौथा, कमवा व शिका ही योजना खालीलपैकी कोणी सुरू केली? तर ऑप्शन क्रमांक चार कर्मवीर भाऊराव पाटील यांनी कमवा व शिका ही योजना सुरू केली आहे. पुढील प्रश्न, सालमोनेला टायफी या जीवाणूमुळे खालीलपैकी कोणता रोग होतो? तर ऑप्शन क्रमांक एक विषमज्वर हा जो रोग आहे तर हा रोग सालमोनेला टायफी या जीवाणूमुळे होतो. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अमृत आहार योजना ही खालीलपैकी कोणाशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक एक doctor A P J Abdul Kalam यांच्याशी अमृत आहार योजना ही संबंधित आहे. तर पहा महिला भगिनींनो, महाराष्ट्र सरकारने चोवीस जुलै दोन हजार पंधरा रोजी आदिवासी समाजातील महिलांसाठी doctor A P J Abdul Kalam Amrit Aahar Yojana सुरू केलेली आहे. परीक्षेमध्ये तुम्हाला दिनांक विचारतात, तर दिनांक आहे चोवीस जुलै दोन हजार पंधरा रोजी. आणि कोणत्या समाजातील, तर ते आदिवासी समाजातील महिलांसाठी ही doctor A P J Abdul Kalam Amrit Aahar Yojana सुरू केलेली आहे. प्रश्न क्रमांक सात, सिद्धटेक हे अष्टविनायक क्षेत्र पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन अहमदनगर अहिल्यानगर. तर अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये सिद्धटेक हे अष्टविनायक क्षेत्र आहे. प्रश्न क्रमांक आठ, खालीलपैकी कोणता खेळाडू हा बुद्धिबळ या खेळाशी संबंधित नाही? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन लाला अमरनाथ. तर लाला अमरनाथ हा खेळाडू बुद्धिबळ या खेळाशी संबंधित नाही. तर लाला अमरनाथ हा जो खेळाडू आहे तर हा खेळाडू क्रिकेट या खेळाशी संबंधित आहे. कोणता? क्रिकेट. क्रिकेट या खेळाशी संबंधित आहे. तर विश्वनाथ आनंद, अभिजित कुंटे आणि प्रवीण ठिसे हे जे खेळाडू आहेत हे खेळाडू बुद्धिबळ या खेळाशी संबंधित आहेत. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्र शासनाने खालीलपैकी कोणती आरोग्य विमा योजना सुरू केलेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, महाराष्ट्र शासनाने पहा महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना ही सुरू केलेली आहे. प्रश्न क्रमांक दहा, कृषी व ग्रामीण विकासाशी संबंधित असणारी भारतातील सर्वोच्च बँक कोणती आहे?
तर ऑप्शन क्रमांक चार पहा, नाबार्ड. तर नाबार्ड ही कृषी व ग्रामीण विकासाशी संबंधित असणारी भारतातील सर्वोच्च बँक आहे. तर नाबार्डबद्दल पाहायचं म्हटलं तर पहा महिला भगिनींनो, नाबार्डचा फुल फॉर्म काय आहे तर National Bank of Agriculture and Rural Development हा नाबार्डचा फुल फॉर्म आहे. तर नाबार्डची स्थापना ही बारा जुलै एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये झालेली आहे. प्रश्न क्रमांक अकरा, महाराष्ट्रातील प्रश्न क्रमांक अकरा, महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर खालीलपैकी कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, महाराष्ट्रातील कळसुबाई हे सर्वोच्च शिखर आहे. तर पहा, कळसुबाई या शिखराची उंची किती आहे तर ती सोळाशे शेहेचाळीस मीटर इतकी कळसुबाई शिखराची उंची आहे. महिला भगिनींनो, तुम्हाला परीक्षेमध्ये असा प्रश्न विचारण्यात येतो की भारतातील सर्वोच्च शिखर कोणते आहे? तर उत्तर काय सांगायचं तर कांचनजंग. कोणतं? कांचनजंग हे भारतातील सर्वात उंच शिखर आहे. तर यांची उंची किती आहे तर ती आठ हजार पाचशे शहाऐंशी मीटर इतकी कांचनजंग या शिखराची उंची आहे. तर जगातील सर्वात उंच शिखर हे माउंट एव्हरेस्ट आहे आणि दुसऱ्या नंबरचं केटू हे जगातील दुसऱ्या नंबरचं सर्वोच्च शिखर आहे. प्रश्न क्रमांक बारा, भारताच्या भूसरहद्दीची एकूण लांबी किती किलोमीटर आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, पंधरा हजार दोनशे किलोमीटर ही भारताच्या भूसरहद्दीची एकूण लांबी आहे. किती किलोमीटर आहे तर ती पंधरा हजार दोनशे किलोमीटर इतकी आहे. पुढील प्रश्न पहा, प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत विमा देण्याची कमाल मर्यादा किती आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक तीन, रुपये पाच लक्ष. तर पहा, प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत विमा देण्याची कमाल ही रुपये पाच लक्ष इतकी आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, झारिया ही दगडी कोळशाची खाण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन, झारखंड या राज्यामध्ये झारिया ही दगडी कोळशाची खाण आहे. पुढील प्रश्न पहा, ड्रीम्स फ्रॉम my father या पुस्तकाचे लेखक पुढीलपैकी कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक तीन, बराक ओबामा हे पहा ड्रीम्स फ्रॉम my father या पुस्तकाचे लेखक आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, जागतिक आरोग्य दिन हा केव्हा पाळला जातो?
तर या प्रश्नाचं उत्तर बा ऑप्शन क्रमांक दोन, सात एप्रिल या दिवशी जागतिक आरोग्य दिन हा पाळला जातो. नेक्स्ट क्वेश्चन, संत जनाबाई सामाजिक सुरक्षा व कल्याण ही योजना राज्य सरकारने कोणासाठी सुरू केली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बा ऑप्शन क्रमांक चार, घरकाम करणाऱ्या महिलांसाठी. तर पहा, संत जनाबाई सामाजिक सुरक्षा व कल्याण ही योजना राज्य सरकारने घरकाम करणाऱ्या महिलांसाठी सुरू केलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, संसदेचे संयुक्त अधिवेशन बोलविण्याचा अधिकार हा खालीलपैकी कोणास असतो? तर ऑप्शन क्रमांक तीन, राष्ट्रपती यांना पहा संसदेचे संयुक्त अधिवेशन बोलविण्याचा अधिकार असतो. प्रश्न क्रमांक एकोणीस, कर्मवीर भाऊराव पाटील यांना इसवी सन एकोणीसशे एकोणसाठमध्ये सन्माननीय डिलेट पदवी देऊन कोणत्या विद्यापीठाने त्यांच्या कार्याचा गौरव केला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बा ऑप्शन क्रमांक एक, पुणे विद्यापीठ. तर पहा, कर्मवीर भाऊराव पाटील यांना केव्हा दिलेली आहे? तर ती एकोणीसशे एकोणसाठमध्ये डिलीट ही पदवी देऊन पुणे या विद्यापीठाने त्यांच्या कार्याचा गौरव केलेला आहे. पदवी लक्षात ठेवायचं आहे, पदवीचं नाव काय आहे? तर ती डिलीट या पदवीचं नाव आहे आणि केव्हा देण्यात आलेली आहे? तर ती एक इसवी सन एकोणीसशे एकोणसाठमध्ये देण्यात आलेली आहे. कोणाला? तर कम कर्मवीर भाऊराव पाटील यांना. प्रश्न क्रमांक वीस, महात्मा फुले यांचे जीवनकार्य पाहिल्यावर त्यांच्यावर असलेल्या कोणत्या पाश्चात्य विचारवंताचा प्रभाव हा स्पष्टपणे जाणवतो? तर कोणत्या विचारवंताचा प्रभाव स्पष्टपणे जाणवतो? तर ते ऑप्शन क्रमांक तीन, सर थॉमस पेन. कोण आहे? तर ते सर थॉमस पेन या विचारवंताचा प्रभाव हा स्पष्टपणे जाणवतो. प्रश्न क्रमांक एकवीस, सर्वसामान्य निरोगी माणसाचा रक्तदाब हा खालीलपैकी कोणता असतो? तर ऑप्शन क्रमांक एक पहा, एकशे वीस ते ऐंशी हा सर्वसामान्य निरोगी माणसाचा रक्तदाब असतो. प्रश्न क्रमांक बावीस, भारताने पहिली अणुचाचणी खालीलपैकी केव्हा घेतली? तर ऑप्शन क्रमांक चार पहा, मे एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये भारताने पहिली अणुचाचणी घेतलेली आहे. प्रश्न क्रमांक तेवीस, दिल्लीच्या सुलतानपदी बसणारी खालीलपैकी पहिली आणि एकमेव स्त्री कोणती आहे?
तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, रजिया ही दिल्लीच्या सुलतानपदी बसणारी पहिली आणि एकमेव स्त्री आहे. प्रश्न क्रमांक चोवीस, जननी सुरक्षा योजनेअंतर्गत शासकीय रुग्णालयात प्रसूती झाल्यास ग्रामीण भागातील लाभार्थ्यास डॅश रुपये इतका लाभ मिळतो. तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक तीन, सातशे रुपये. तर पहा, जननी सुरक्षा योजनेअंतर्गत शासकीय रुग्णालयात प्रसूती झाल्यास ग्रामीण भागातील लाभार्थ्यास सातशे रुपये इतका लाभ मिळतो. तर पहा महिला भगिनींनो, जर ती महिला शहरी भागातील शा शहरी भागातील राहणारी असेल आणि ती शासकीय रुग्णालयात जर प्रसूती झाल्यास तर तिला सहाशे रुपये इतके मिळते. जर त्या महिलेचं सिझेरियन म्हणजेच सिझर झाल्यास तर त्या महिलेला पंधराशे रुपये इतके मिळतात. प्रश्न क्रमांक पंचवीस, जगातील सर्वाधिक शाखा असलेली बँक म्हणून कोणत्या बँकेचा निर्देश करण्यात येतो? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, स्टेट बँक ऑफ इंडिया. तर स्टेट बँक ऑफ इंडिया या बँकेचा जगातील सर्वाधिक शाखा असलेली बँक म्हणून निर्देश करण्यात येतो. नेक्स्ट क्वेश्चन आहे, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याची सीमा ही अरबी समुद्र किनाऱ्याला लागून आहे? तर ऑप्शन क्रमांक चार पहा, सिंधुदुर्ग. तर सिंधुदुर्ग या जिल्ह्याची सीमा ही अरबी समुद्र किनाऱ्याला लागून आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस, राजमाता जिजाऊ गृहस्वामिनी योजना खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक एक पहा, मुद्रांक शुल्क कपात यांच्याशी राजमाता जिजाऊ गृहस्वामिनी योजना ही संबंधित आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, वीस ऑगस्ट हा दिवस कोणता दिन म्हणून पाळला जातो? तर ऑप्शन क्रमांक एक, अक्षय ऊर्जा दिन म्हणून वीस ऑगस्ट हा दिवस पाळला जातो. प्रश्न क्रमांक एकोणतीस, भारत आणि न्यूझीलंडमध्ये कसोटी क्रिकेट अजिंक्यपद अंतिम सामना हा कोणत्या देशामध्ये खेळला गेला? तर कोणत्या देशामध्ये खेळला गेला? तर हा इंग्लंड या देशामध्ये खेळला गेलेला आहे. प्रश्न क्रमांक तीस, भारतात निर्माण झालेल्या पहिल्या कॅम्प्युटरचे नाव काय आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, सिद्धार्थ हे भारतात निर्माण झालेल्या पहिल्या कॅम्प्युटरचे नाव आहे. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रात सर्वाधिक वनक्षेत्रे डॅश या विभागात तर सर्वात कमी वनक्षेत्रे हे डॅश या विभागात आहेत. तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक एक, महाराष्ट्रातील पहा महाराष्ट्रातील सर्वाधिक वनक्षेत्र हे नागपूर या विभागात तर सर्वात कमी वनक्षेत्र हे औरंगाबाद म्हणजेच छत्रपती संभाजीनगर या विभागामध्ये आहे.
प्रश्न क्रमांक बत्तीस, पन्ना ही हिऱ्याची खाण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन मध्य प्रदेश या राज्यामध्ये पन्ना ही हिऱ्याची खाण आहे. पुढील प्रश्न, गोपाळ कृष्ण गोखले यांनी कोणत्या तत्वाचा पुरस्कार केला? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, मवाळ या तत्वाचा पुरस्कार हा गोपाळ कृष्ण गोखले यांनी केलेला आहे. पुढील प्रश्न पहा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाड येथे चवदार तळ्याचा सत्याग्रह हा कोणत्या वर्षी केला होता? तर ऑप्शन क्रमांक एक पहा, सन एकोणीसशे सत्तावीस या वर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाड येथे चवदार तळ्याचा सत्याग्रह हा केला होता. पुढील प्रश्न, निवडणूक आयुक्ताची नेमणूक पुढीलपैकी कोण करतो? तर ऑप्शन क्रमांक एक राष्ट्रपती हा निवडणूक आयुक्ताची नेमणूक करतो. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्राला एकूण किती किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा हा लाभलेला आहे? तर ऑप्शन क्रमांक चार पहा, सातशे वीस किलोमीटर लांबीचा. तर महाराष्ट्राला एकूण सातशे वीस किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा हा लाभलेला आहे. प्रश्न क्रमांक सदतीस, कॅम्प्युटरच्या कोणत्या भागाला हर्ट ऑफ कॅम्प्युटर असे म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक एक पहा, कॅम्प्युटरच्या सी पी यू या भागाला हर्ट ऑफ कॅम्प्युटर असे म्हणतात. नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय राज्यघटनेच्या कलम चाळीस हे कशाशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, पंचायत राज यांच्याशी भारतीय राज्यघटनेचे कलम चाळीस हे संबंधित आहे. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, शहाऐंशीवी घटना दुरुस्ती झाली तेव्हा भारताचे पंतप्रधान कोण होते? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, अटल बिहारी वाजपेयी हे जेव्हा शहाऐंशीवी घटना दुरुस्ती झाली तेव्हा ते भारताचे पंतप्रधान होते. कोण तर ते अटल बिहारी वाजपेयी हे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतातील पहिली औद्योगिक स्मार्ट सिटी कोणती आहे? तर ऑप्शन क्रमांक एक पहा, औरंगाबाद छत्रपती संभाजी संभाजीनगर हे भारतातील पहिली औद्योगिक स्मार्ट सिटी आहे.